सो मंडळी बघू शकता, हा आहे यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग, मेगा हायवे. तर इथून आता ट्राय करणार आहोत, गाडी भेटते की नाही बघणार आहोत. इथून इथून म्हणजे सातारा, कराड, कोल्हापूर त्या साईडला जाणार सगळ्या प्रायव्हेट गाड्या थांबतात. तर आता इथून ट्राय करतो. हे बघा सगळे साताऱ्यासाठी, सातारला जाण्यासाठी पब्लिक. खंडोबाची यात्रा आहे ना, तर सगळे public Satara Satara Satara. So hey guys,
चलो.
so hey guys, welcome to new vlog. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये राहुल श्रुती व्लॉग्समध्ये. तर आत्ता वाजलेलं आहे संध्याकाळचे साडे अकरा, ते पाहू शकता तुम्ही, वॉच आहे तिथे. संध्याकाळचे वाजले साडे अकरा. तर आज मी चाललेलो आहे गावी. गावी म्हणजे मी माझ्या गावी साताऱ्याला काशीळला चाललो आहे. थोडंसं माझं काम आहे, ते काम पण मला करायचं आहे. आणि उद्या आहे पाल खंडोबा यात्रा, उद्या आहे खंडोबाची यात्रा, तर त्या यात्रेसाठी पण जायचं आहे. उद्या आहे अकरा जानेवारी, तर उद्या खंडोबाची यात्रा आहे, तर त्यासाठी चाललो आहे. जस्ट म्हणजे तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, बॅग माझी पॅक झाली आहे. इथे पण एक छोटी बॅग आहे, छोट्या बॅगमध्ये माझे काही सामान आहेत, ट्रायपॉड वगैरे, बुक, चष्मा आणि व्हिडिओज बनवायचं सामान, म्हणजे जे व्लॉग बनवायला असेसरीज लागतात त्या मस्तपैकी याच्यामध्ये पॅक केलेत. ही एक बॅग आहे छोटीवाली आणि ही एक बॅग आहे. तर पॅकिंग माझी झाली आहे. तर आत्ता इथून आता वाजले साडे अकरा, तर इथून मी जाणार आहे कळंबोली मॅकडॉनल्ड, तिथून ट्रॅव्हल्स. तर आता साडे अकरा वाजले, तर एक बारापर्यंत सगळ्या ट्रॅव्हल्स येतील तिथपर्यंत. सगळ्या ट्रॅव्हल्स इकडे बोरिवली या साईडहून येतात, तर तिथेपर्यंत पोचायला त्यांना एक बाराचा टाईम सफिशियंट आहे. तिथून मी पकडणार ट्रॅव्हल्स आणि direct go to my village Kashir. So hey guys, आजचा व्लॉग असणार आहे आपला ट्रॅव्हलिंग व्लॉग. इथून म्हणजेच तळोजामधून कळंबोली मॅकडोनल्ड, तिथून ट्रॅव्हल्स, ट्रॅव्हल्सनं डायरेक्ट सातारा काशीड. तर आजचा आपला हा ब्लॉग असणार आहे, आजचा आपला हा व्लॉग असणार आहे, ट्रॅव्हलिंग व्लॉग. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप कुणी पण करू नका. आणि ज्यांनी कुणी अजून माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. माझे पूर्ण व्हिडिओज म्हणजे सगळे व्हिडिओज आणि माझे जे अपकमिंग व्हिडिओज आहेत ते तुम्हाला पटकन पाहता येतील, त्यासाठी तुम्हाला बेल नोटिफिकेशन प्रेस करणं गरजेचं आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
त्याला ना असं काय चांगलं असलं.
पोरांच्यात पण पोरांना पण माहिती आहे चॉकलेट.
कुठे चालले बोल पटकन.
रडती रडती काय आहे तू? सॅड झाली खूप. पप्पा गावी चालले म्हणून
खुश झाले, खुश झाले ना? पप्पा गावाला चालले म्हणून खुश झाले. आता झोपायला तर थोडासा जास्त, थोडा टाइम जास्त भेटेल ना एक्स्ट्रा.
Extra time.
आता जिथे दहाला उठतात तिथे बाराला उठणार ना, बरोबर राशी? आपला गुड्डू दादाने नवीन बाईक घेतली, आता खाली गेल्यानंतर तुला बघायला भेटेल ना.
माझी बाईक बघितली तू? आता तुला दाखवतो मी माझी बाईक.
अरे, आता राशीला घेऊन फिरायचं.
नवीन बाईक घेतली
तू जाणार ना दादाच्या बाईकवरून फिरायला का?
का? मग मी बुलेट घेऊन जातो.
आ, बुलेट.
पप्पाची बाईक घेऊन जाईल मग दादा, चालेल का?
मी जाईल. हा ठीक आहे, मी ती घेऊन जाईल मग.
Bye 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 Rashi, bye.
ए बाय कर.
आम्ही येतोय, आम्ही येतोय, चल.
अरे वा.
आणि राशीची नवीन cycle,
ते बसलं तिथे वरती बसलं.
upcoming rider, lady rider.
ते ब्रेक मारला होता कधी तर मी नॉर्मल ब्रेक मारला. कोण पण कोणाला पण वन साईड नाही बसवणार, फक्त टू साईड आहे. मम्मीला पण बोललो टू साईड.
कशाचा?
निंजा निंजा टाईप असतो ना.
आणि पूर्ण जाईल
हा. घे तर. रोडला आली की कशी लोकांनी बघितलं पाहिजे.
असं नाही मोबाईल अरे गाडी घेऊन काय मतलब.
हा, हे पाहिजे गाडी. मग गाडीचा काय फायदा नाही. जशी आपली बुलेट आता हिला तर बघत
Head turning bike.
जिजूची गाडी तर वन साईड आहे.
मोबाईल दे. तुझा फोन दे. ते ना लय जमतं. नशीब त्याचं नाव गब्बर ठेवलं, नाही तर बोलायची सवयच आहे माझी.
नाही, बुलेट घेतली तर मेंटेन करायला लागतं. असं को- खायचं काम थोडी आहे कोणाचं पण. त्याची गाडी प्रॉपर मेंटेन आहे आता.
असं मागे बस. कसं वाटली राईड?
डायरेक्ट सातारा नेतो हिला आता.
चला.
Okay, bye, good night.
आरामात आरामात होता.
नीट जावा, पोचल्यावरती फोन करा. ओके.
पिलियन पिलियन आता बघूया तीनशे किलोमीटर बसतोय का बाईक घेऊन गाडीवरती.
बाय ऋषी.
तीनशे किलोमीटर बसतोय.
बाय मावशी. बाय.
मम्मी तर प्रो सारखी बसायला लागली डायरेक्ट.
राशी बाय.
बाय ताई.
चला.
चलो. बॅग बघा आधी. निघाल. नावडा ट्रॅफिक. आज गाडी मिस होते वाटतं.
गाडी मिस नाही होणार, प्रायव्हेट गाडीने जाऊ आपण. मागच्या वेळेस पण गेलो ना, आता यावेळेस पण ट्राय करू. ट्रॅव्हल्स मिस झाले तर प्रायव्हेट गाडीने जाऊ, एवढं काय. तर मंडळी फुल ऑन ट्रॅफिक.
नावडा नावडा ट्रॅफिक.
हा आहे नावड्याचा ब्रिज. तळोजावरून जसं निघाल्यानंतर आपल्या मला जायचं कणबोली हायवेला मॅकडॉनल्डच्या बाजूला, तर या ब्रिजवरूनच पुढे जायचं असतं. पण हा नावड्याचा ब्रिज आहे, full on traffic, full on खूप जबरदस्त ट्रॅफिक लागले, तुम्हाला दाखवतो. सो फायनली आम्ही पोचलोय कळंबोली हायवेला. गर्दीच गर्दी, आज खूप गर्दी आहे, फ्रायडे आहे.
गाड्या एकदम फुल आहेत. बघूया आता आपल्याला कोणती गाडी भेटते ते, ट्राय करूया. गेले अर्धा तास सर्च ऑपरेशन चालू आहे. गाडी गाडी ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स सातारा सातारा कराड कराड, पण ट्रॅव्हल्स काय भेटायचं नाव घेत नाही आहे, कारण ट्रॅव्हल्स आहेत पूर्ण सगळे एकदम फुल. बघूया आता थोडंसं ट्राय करूया प्रायव्हेट कार कुठे भेटते काय. प्रायव्हेट लोकेशन मागे आहे प्रायव्हेट कारचं, हायवेला जाऊन उभं राहूया, बघूया प्रायव्हेट कार भेटते की नाही, ट्राय करूया. Let's see what happen. So मंडळी बघू शकता, हा आहे यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग मेगा हायवे. तर इथून आता ट्राय करणार आहोत, गाडी भेटते की नाही बघणार आहोत. इथून इथून म्हणजे सातारा, कराड, कोल्हापूर त्या साईडला जाणार सगळ्या प्रायव्हेट गाड्या थांबतात. तर आता इथून ट्राय करतो. हे बघा सगळे साताऱ्यासाठी, सातारला जाण्यासाठी पब्लिक. खंडोबाची यात्रा आहे ना, तर सगळे पब्लिक सातारा सातारा सातारा. तर चला इथे वेट करूया, बघूया कोणती गाडी भेटते का. Road waiting for cab. रात्रीचे वाजलेत अडीच, तर अडीच वाजले तरी अजून आम्हाला गाडी भेटलेली नाही आहे. तर ऋषीला जायचं उद्या सकाळी कामावरती, अजून जर लेट केला तर हा जाणार नाही कामावरती. तर आता वाजलेत अडीच. तर आता फायनली मला वाटतंय माझा आजचा गावी जाण्याचा प्लॅन फ्लॉप झालाय पूर्ण, कारण अडीच वाजलेत, गाडी तर काय भेटत नाही आहे. भरपूर लोक उभे राहिलेत, कारण पाली खंडोबा म्हणजे खंडोबा देवाची यात्रा आहे, पालीची यात्रा आहे, त्याच्यामुळे गाड्या एकदम फुल ओव्हरलोड, फुल एकदम सिटिंग, बैठक, पॅराशूट म्हणजे काय. आणि रेट तर असे बोलतात ना, एकदम बैठक तीनशे चारशे, सिटिंग पाचशे हजार रुपये, म्हणजे रेट पण एकदम जबरदस्त. तर आता मी इथून जातो परत घरी आणि उद्या जातो बुकिंग करून मस्तपैकी गावी. तर आजचा planning cancel, so bye bye, भेटूया, bye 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 bye. Finally आम्हाला गाडी नाही भेटली जायला, आम्हाला म्हणजे मला तर रात्रीच्या मला वाटतं अडीच पावणे तीन वाजलेत, मला लागली भूक.
पार्टनर. तर थोडंसं काहीतरी खातो चायनीज वगैरे, मग पुढे जातो.
सो फायनली आम्ही ऑर्डर केले चिकन लॉलीपॉप आणि चिकन हक्का नूडल्स. तर मस्तपैकी याच्यावरती ताव मारतो आणि निघतो मग घरी जायला.
तर मंडळी, ना ट्रॅव्हल्स भेटली, ना प्रायव्हेट कार भेटली, ना कोणती गाडी भेटली. तर आता फायनली घरी जातो. बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.
काय ते
मालगाडी आहे, माल डब्बा.
दगडी कोळसा बिळसा असेल.
किती वाजले? तर आता फायनली आम्ही पोचलेलो आहोत घरी.
तीन आठ.
तर सकाळचे वाजलेले आहेत तीन. तर मला काय जाता आलं नाही गावी, तर मी परत एकदा ट्राय करणार आहे, पण उद्या जाणार आहे बुकिंग करून. तर चला, आता लिफ्टमधून जातो घरी वरती. घरच्यांचं काय रिॲक्शन असणार आहे I don't know. Let's check it out. Booking करून जायला पाहिजे होतं.
हम्म, उद्या उद्या बुकिंग करूनच गेलं पाहिजे.
पालीची यात्रा, खंडोबाची यात्रा असल्यामुळे फुल ऑन गर्दी. चलो, अभी जाते हैं घर में, एंट्री करते हैं. घर वाली पब्लिक सब सोए ही है. अरे, मी आलोय, मला घरामध्ये घ्या. वाटलं तर मी कुठेच जात नाही.
दरवाजा उघड ना.
कोणी इकडचा दरवाजा नाही खोलला तर हंड्रेड पर्सेंट तायडे घाबरून इकडे झोपले असणार आहे पक्का.
तर या ब्लॉगचा एंड मी इथेच करतो. तर काय वाटतं तुम्हाला, मला उद्या भेटेल ट्रॅव्हल्स गावी जायला? कॉमेंट करून सांगा. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, see you soon, bye.